जोशात बोललो आणि माती खाल्ली असंच काहीसं घडलंय अमरावतीतील morshi मतदारसंघाचे अपक्ष आमदार devendra bhuyar यांच्याबद्दल. एकीकडे कोणत्याही परिस्थितीत राज्यातील महिलांना खुश करून महिला मतदार आपल्याकडे वळवायच्या या उद्देशाने राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, तर दुसरीकडे स्वतःला ajit pawar समर्थक आणि आमदार म्हणून मिरवणाऱ्या devendra bhuyar यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर महिलांबाबत बेताल विधान करत विरोधकांच्या हाती आयतं कुलीत दिलंय. आधीच मतदारसंघातील जनतेची असलेली नाराजी आणि आसपासच्या विरोधकांच्या चक्रव्यूहात अडकलेल्या devendra bhuyar यांनी महिलांबद्दल केलेल्या विधानाचे परिणाम त्यांना विधानसभा निवडणुकीत भोगावे लागण्याची दाट शक्यता दिसते. एका वादग्रस्त विधानामुळे devendra bhuyar यांची आमदारकी कशी काय जाऊ शकते? morshi vidhan sabha मतदारसंघात भुयार यांची नेमकी ताकद किती आहे? शेतकऱ्यांच्या मुलांना आणि महिलांना डिवचून भुयार यांनी स्वतःच्या हाताने पायावर कुऱ्हाड कशी काय मारून घेतली आहे याचंच केलेलं हे पॉलिटिकल डिकोडिंग. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सर्वात आधी जाणून घेऊया devendra bhuyar नेमकं काय म्हणाले. तर अमरावती येथील एका जाहीर सभेत बोलताना devendra bhuyar म्हणाले, आज जर लग्नासाठी मुलगी पाहिजे असेल तर मुलगा नोकरीवाला पाहिजे, मुलगी स्मार्ट आणि एक नंबर देखणी असेल तर ती मुलगी तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला काही भेटणार नाही, ती नोकरी करणाऱ्या मुलांना मिळते. 2 नंबरची मुलगी कोणाला मिळते? ज्यांचा धंदा आहे, पानटपरी, किराणा दुकान, अशांना ती मुलगी मिळेल. तर 3 नंबरचा जो राहिलेला गाळ आहे ती म्हणजे हेबडली डाबडली पोरगी, ती शेतकऱ्यांच्या मुलांना मिळते. devendra bhuyar एवढ्यावरच थांबले नाहीत, तर शेतकऱ्याच्या पोराचं काही आजकाल खरं राहिलेलं नाहीये, कारण जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेबडं बाबडच निघतं असं म्हणालेत. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी वानराचं पिल्लू असा सगळा कार्यक्रम आहे. devendra bhuyar यांच्या या विधानानंतर yashomati thakur, sushma andhare या विरोधी महिलांनी टीकेची झोड उडवली, तर दुसरीकडे भुयार यांनी माफी मागावी असं भाजपचे मंत्री chandrakant patil यांनी सुद्धा सांगितलं. एकूणच काय तर सत्ताधाऱ्यांना पाठिंबा देणाऱ्या devendra bhuyar यांच्यामुळेच महायुती चांगलीच अडचणीत आली आहे. आता पाहूया devendra bhuyar आहेत तरी कोण? तर devendra bhuyar हे एकेकाळचे शेतकरी नेते, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास. शेतकरी कुटुंबातले असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी भरीव कामगिरी करण्यासाठी कधी काळी devendra bhuyar हे bacchu kadu यांच्या प्रहार संघटनेत सहभागी होते. शेतकऱ्यांसाठी नेहमीच लढणाऱ्या bacchu kadu आणि anil bonde यांचा प्रभाव भुयार यांच्यावर पडला होता. मात्र काही काळाने devendra bhuyar यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अनेक आंदोलनं त्यांनी केली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत devendra bhuyar यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढून भाजप नेते anil bonde यांचा धक्कादायक पराभव केला. मात्र राज्यात महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर भुयार यांचा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आणि खास करून अजितदादांकडे कल वाढला. त्यामुळे 2022 मध्ये raju shetti यांनी devendra bhuyar यांची स्वाभिमानीतून हकालपट्टी केली.
तेव्हापासून आजपर्यंत devendra bhuyar हे अजित पवारांसोबत आहेत. मात्र एकेकाळी शेतकऱ्यांसाठी लढणारा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवणारा नेता आमदार झाल्यानंतर मात्र ज्या प्रकारे शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायला हवा होता तसा देऊ शकलेला नाहीये. त्यामुळे devendra bhuyar यांच्याबद्दल मतदारसंघात चांगलीच नाराजी बघायला मिळते. तसं बघितलं तर वरुड मोर्शी हा तालुका संत्री पिकासाठी ओळखला जातो. मात्र सत्तेत असूनही भुयार यांनी संत्र उत्पादकांकडे कोणतंही लक्ष न दिल्याचा आरोप मतदारसंघातील नागरिकांकडून केला जातोय. याशिवाय वरुड मोर्शी मतदारसंघात खोपडा पुनर्वसन क्षेत्रातील विकास कामे रखडली आहेत. वीज, पाणी, रस्ते, नाल्या नाहीयेत. त्यामुळे स्थानिक नागरिकांचा प्रशासनावर आणि लोकप्रतिनिधींवर चांगलाच रोष आहे. मोठी गावे आणि शहरी भागातच विकास कामे केली जातात असा छोट्या गावातील नागरिकांचा आरोप आहे. अजित पवारांची साथ असूनही जेवढा विकास 5 वर्षात अपेक्षित होता तो झालेला नाहीये अशा भावना जनतेच्या आहेत. त्यामुळे devendra bhuyar यांचा पाय आधीच खोलात गेलाय. एकीकडे कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा आपलीच सत्ता आणायची हेच ध्येय समोर ठेवून महायुती सरकार नवीन नवीन योजना आणतंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा त्याचाच एक भाग. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिला वर्गाला खुश करण्याचा आणि आपल्याकडे वळवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. या योजनेच्या श्रेयवादावरूनही तिन्ही पक्षात चांगलीच रस्सीखेच सुरू असते. भुयार हे ज्या अजित पवारांचं समर्थन करतात ते ajit pawar सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांची मते घेण्यासाठी धडपड करतात. मात्र devendra bhuyar यांच्या अशा बेताल विधानाने अजित पवारांना सुद्धा बॅकफूटवर जावं लागतंय. नुकत्याच पार पडलेल्या अजित पवारांच्या महासन्मान यात्रेला उपस्थित राहणाऱ्या महिलांना दमदाटी केल्याचा आरोप सुद्धा devendra bhuyar यांच्यावर झाला होता. त्यामुळे मतदारसंघातील महिलांची नाराजी भुयार यांना विधानसभेला महागात पडू शकते असंच दिसतंय. भुयार यांची आमदारकी धोक्यात येण्याचं आणखी एक कारण म्हणजे आसपास असलेल्या विरोधकांचा फौजफाटा. devendra bhuyar हे ajit pawar समर्थक आमदार असल्याने ते महायुतीतच आहेत. मात्र महायुतीत वरुड मोर्शी मतदारसंघ ajit pawar स्वतःकडे ठेवणार की भाजपला जाणार हे अजून तरी काही समोर आलेलं नाहीये. एकीकडे महायुतीकडून devendra bhuyar हे मोर्शी मतदारसंघात तयारी करतात, तर दुसरीकडे भाजपच्या स्थानिक नेत्यांचा मात्र त्यांना चांगलाच विरोध आहे. त्यामुळे यावेळी भुयार यांचा विधानसभा प्रवेश जितका दिसतोय तेवढा सोपा नाहीये. एका अपक्ष आमदारासाठी भाजप आपल्या हक्काच्या मतदारसंघावर पाणी सोडेल असं अजिबात वाटत नाहीये. त्यातच भर म्हणून निवडणुकीच्या तोंडावर devendra bhuyar यांनी महिलांबाबत बेताल विधान केल्यामुळे भाजप याचा फायदा जागा वाटपात उचलू शकते. दुसरीकडे स्वाभिमानी शेतकरी पक्षाच्या कार्यकर्त्यांची नाराजी सुद्धा devendra bhuyar यांनी ओढवून घेतली. त्याचाही फटका devendra bhuyar यांना चांगलाच बसू शकतोय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी झाल्याने शेतकऱ्यांची मतं किती प्रमाणात भुयार यांना मिळतील याबाबत मोठी शंका आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीने सुद्धा devendra bhuyar यांच्या विरोधात जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. वरुड morshi vidhan sabha मतदारसंघ लोकसभेसाठी वर्धा लोकसभा मतदारसंघाला जोडला जातोय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार amar kale विजयी झालेत.
amar kale यांनी भाजपच्या ramdas tade यांचा पराभव केल्यामुळे या भागात महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच दुणावलाय. महाविकास आघाडीकडे मोर्शीमधून लढण्यास इच्छुकांची गर्दी ही वाढताना पाहायला मिळते. काँग्रेसचे युवा नेते vikram thakre, शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते harshvardhan deshmukh, ठाकरे गटाकडून सुधीर सूर्यवंशी, yogesh garad, umesh shahane असे अनेक दावेदार आहेत. मात्र तिकीट कोणाला मिळते यावर सगळं अवलंबून आहे. vikram thakre यांचे वडील नरेशचंद्र ठाकरे यांनी वरुड मोर्शी मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर 2 वेळा विजय मिळवलाय. आता vikram thakre यांनी मागच्या 5 वर्षापासून मतदारसंघावर जातीने लक्ष घातलंय, जनसंपर्क वाढवलाय, तसंच विविध आंदोलनं करत निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. दुसरीकडे शरद पवार गटाचे harshvardhan deshmukh यांनी मागील महिन्यात महाविकास आघाडीचा कार्यकर्ता मेळावा घेऊन एक प्रकारे शक्ती प्रदर्शनच केलं, तर ते सुद्धा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं म्हटलं जातं. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? devendra bhuyar यांची विधानसभेची वाट बिकट आहे का? महिलांबद्दलच्या वादग्रस्त विधानाचा फटका त्यांना बसेल का? वरुड मोर्शी मतदारसंघातून devendra bhuyar पुन्हा आमदार होतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.